नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा लाभ लवकरच मिळणार. जी आर जारी होण्याची तारीखही ठरली, तर मोठी अपडेट समोर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सध्या महाराष्ट्र राज्यातील हजारो सरकारी कर्मचारी आता एकाच गोष्टीची प्रतीक्षा करत आहे आणि ती म्हणजे महागाई भत्ता वाढीची. केंद्र सरकारने नुकतेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांनाही त्यांचा लाभ मिळेल का, हा प्रश्न अनेकांना सतावतो आहे. आता याबाबत एक दिलासादायक बातमीही समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीनंतर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील हाच फायदा मिळालेला आहे. यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य सरकारच्या इतर कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा आता निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जून महिन्याच्या अखेरपर्यंत राज्य शासनाकडून महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेण्यात येईल आणि तो पंचावन्न टक्के होणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. डी ए वाढीचा निर्णय जून अखेरीस घेतल्यास तो जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. याचाच अर्थ जानेवारी ते जून या सहा महिन्याच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतनात मिळू शकते. यामुळे आता एकाच वेळी वाढीव वेतन आणि फरकाचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीत हा निर्णय अद्याप अधिकृतरित्या जाहीर झालेला नाही. त्यामुळे अंतिम निर्णय आणि जी आर जूनच्या अखेरीसच स्पष्ट होणार असल्याची माहिती समोर येत आहे.